लोकसभा निवडणुकीचे निकाल आज आले आणि राज्यात महाविकास आघाडीला खूप चांगलं यश मिळालं आहे आणि त्या त्याच संदर्भात आपल्यासोबत बोलण्यासाठी विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते ambadas danve सर आहेत. सर, काय सांगाल, महाविकास आघाडीला दणदणीत यश आलेलं आहे, काय पहिली भावना?
बिलकुल यश मिळालेलं आहे, कारण या जी हुकुमशहाची सत्ता अशी या maharashtra त चालू, देशामध्ये चालू होती आणि मला वाटतं तिच्याविरुद्ध कौल जनतेनं दिलेला आहे. महाविकास आघाडी ज्या पद्धतीनं maharashtra त फोडतोडचं राजकारण केलं गेलं, भारतीय जनता पार्टीने E D, C B I, income टॅक्सचा वापर केला, त्याच्याविषयी जनतेच्या मनात रोष होता आणि तो मतदानाच्या माध्यमातून जनतेनं व्यक्त केला आहे.
मात्र सर, दणदणीत जरी यश मिळालं असलं तरी कुठेतरी संभाजीनगरची जागा जी आहे ते शिवसेनेकडून ठाकरे गटाकडून गेलेली आहे. कुठेतरी जर का ती जागा तुम्ही लढवली असती तर निवडून आला असतात, जिंकला असतात, अशी देखील आता चर्चा होते. काय वाटतं?
<laughs> आता जे झालेलं आहे त्याच्याविषयी चर्चा करण्यात काही अर्थ आहे असं वाटत नाही. मी निश्चित इच्छुक होतो त्यावेळेस, परंतु ज्याला उमेदवारी दिली त्याचं काम मनोभावे सर्व शिवसैनिकांनी केलं, जनतेनं नाकारलं, त्याला आता मी काय करू शकतो?
मात्र आता पंतप्रधान पदासाठी दावेदार नेमका कोण? आता महाविकास आघाडीमध्ये किंवा इंडिया आघाडीमध्ये रस्सीखेच कुठेतरी पाहायला मिळेल?
बिलकुल नाही, इंडिया आघाडीत कोणती रस्सीखेच होणार नाही, एकमताने सगळ्या गोष्टी होतील. निश्चित इंडिया आघाडीचा पंतप्रधान व्हावा अशा प्रकारची प्रार्थना आम्ही सगळे करतोय.